कृष्णामाई बोरवेल्स आमच्याकडे साडेचार, सहा, साडेसहा इंचापर्यंत बोरवेल खोदून मिळेल. तसंच H D P E pipe, ठिबक सिंचन, तुषार सिंचन व पंप सेट लगेच बसवून मिळतील. रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर लांब गाडी लावून अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून आर्थिंग देखील टाकून दिली जाईल. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, बिबवणे, तालुका Kudal, जिल्हा sindhudurg. संपर्क आनंद रामदास चौऱ्याण्णव बावीस अडोतीस बारा त्रेसष्ट सत्याहत्तर वीस चौऱ्याऐंशी चोवीस त्रेसष्ट. शासनमान्य रास्त धान्य दुकानामध्ये ई केवायसी करण्याची अंतिम मुदत ही वीस फेब्रुवारी देण्यात आली आहे. एवढ्या कमी कालावधीत ई केवायसी करून देण्यासाठी लाभार्थ्यांची धावपळ सुरू झाली आहे. बांदा शहरात आठशेहून अधिक लाभार्थ्यांनी ई केवायसी न झाल्याने ते शासनाच्या मोफत धान्य योजनेपासून वंचित राहणार आहे. त्यामुळे आता ई केवायसी करण्याची मुदत ही एकतीस मार्चपर्यंत वाढवून देण्यात यावी अशी मागणी बांदा उपसरपंच राजाराम उर्फ आबा धारळगरकर यांनी पुरवठा निरीक्षण अधिकारी दीपाली गोटे यांच्याकडे केली आहे आणि याबाबत निवेदन देखील सादर केलं आहे. या निवेदनात त्यांनी असं म्हटलंय की सध्या विद्यार्थ्यांच्या परीक्षांचा कालावधी आहे, तसंच शेतकरी वर्ग हा काजू बागायतीमध्ये व्यस्त असल्याने अनेक लाभार्थींनी हे शासनाच्या मोफत धान्य योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. त्यासाठी ई केवायसीची मुदत ही एकतीस मार्चपर्यंत वाढवून देण्यात यावी आणि तसंच ज्येष्ठ व आजारी असलेल्या नागरिकांना ई केवायसी करण्यासाठी होम सर्व्हिसची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील जनतेला मोफत धान्य योजनेचा लाभ मिळवून दिला आहे. त्यामुळे आता ई केवायसीची पूर्तता न केलेल्यांना मोफत धान्य योजनेतून वगळण्यात येणार आहे. शासनाची ही योजना सर्वसामान्य जनतेसाठी लाभदायक आहे. तर sindhudurg हा डोंगराळ जिल्हा असल्याने ग्रामीण भागात अनेक वेळा मोबाईलची नेटवर्कची समस्या देखील येते. त्यामुळे ऑनलाईन ई केवायसी करत असताना अनेक अडचणी निर्माण होत आहे. शासनाने याचा विचार करून मुदत वाढवून देण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा.